तर मी पेपर घेतला कशासाठी, वाचायसाठी, काय तर बघायसाठी घेतला आणि ते वेगळंच वाचत बसले. धनलक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील, नोकरीत प्रगतीला पूरक वातावरण राहील. नोकरी काय आपल्याला नाही आहे. जेवण कसं वाटलं?
हा.
जेवण?
चांगलं आहे की.
निखिल, जेवण रे. ए, जेवण जेवण.
भारी होतं.
तर आपण दिलेलं जेवण सगळ्यांना आवडले, काय विषय नाही, चांगला आहे जेवण, क्वालिटी, काय विषय नाही, जेवण चांगलं. तर मित्रांनो, कसं काय भावांनो, Sampla ki vishy स्वागत आहे की नवीन व्हिडिओ मध्ये. तर विषय काय झाला माहिती काय, सकाळ सकाळी आलोय डायरेक्ट निखिल दुकानाकडे, कारण नाही की नाही अमोलची केस कापायचे आहेत म्हणून नाही की नाही आम्ही आलोय. तर विषय काय झाला माहिती काय, इथनं बघणार आणि जरासं आज काय दिवस जरासं बोरिंग बोरिंग वाटायलाय. सोमवार आहेत तर लाईट जाते आमच्या इथे, नाही मंगळवार जाते. तर काय विषय नाही आहे एवढा. तर आहे तरी पण व्हिडिओ आपण क्वालिटी करणार, काय विषय नाही. व्हिडिओ फक्त शेवटून बघा. चला. तर विषय काय माहिती आहे, मी रील्स बनवतोय सगळ्यांना माहितच आहे, व्हिडिओ कळतोय. तर अशा पेपरातल्या बातम्या ऐकून जरासं अंगावर काटा येते. हे बघा काय काय लिहिलं इथं, रील्स बनवण्याच्या स्पर्धेतून सुपारी देऊन फोटोग्राफरवर दरोडा. फोटोग्राफर पण आहे मी. तर 6 जण अटक, अल्पवयीन मुलगा ताब्यात, 4.5 लाखांचा कॅमेरा जप्त. म्हणून मी आजपासून कॅमेरा घेतला नाही, एकच आहे आपल्याकडे. 20,000 रुपयांची सुपारी देऊन स्पर्धक फोटोग्राफरवर दरोडा घालायला लावला. गुरुवारी दुपारी 3:30च्या सुमारास रंकाळा परिसरातील इराणी खनीजवळ मॉडेलिंग फोटोग्राफरसाठी बोलवून 7 जणांनी चाकू धाक दाखवत फोटोग्राफर अरे विजय गोडसे, अरे सूरज विजय गोडसे शाहुडी यांच्यातील कॅमेरा लंपास केला. जुना अवघ्या 24 तासात दरोडा करून आरोपी अटक केली. यांच्याकडून 4.5 लाखांचा कॅमेरा जप्त, हस्तगत. तर मी पेपर घेतला कशासाठी, वाचायसाठी, काय तर बघायसाठी घेतला आणि ते वेगळंच वाचत बसले. तर आपण घेतोय पेपर ह्यासाठी, आपली रास बघण्यासाठी. तर आपली रास आहे भावांनो, डायरेक्ट रास सांगत नाही, डायरेक्ट तुम्हाला हे सांगतो. धनलक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील, नोकरीत प्रगतीला पूरक वातावरण राहील. नोकरी काय आपल्याला नाही आहे. आपल्या योजनांच्या बाबतीत थोडी गुप्तता पाळली पाहिजे. योजना योजना काही नाही आहे हो. काही लोक तुमच्याकडून माहिती काढून घेण्याचा प्रयत्न करतील, अशी माहिती कुठली नाही सोडा माझ्याकडे की जी महत्वाची आहे. आरोग्याची काळजी घ्या, हा ते बरोबर आहे, थोडा आराम करा. तर आपल्याला आता आराम केला पाहिजे थोडासा, म्हणून आपण हे वाचतोय. तर यासाठी आपण पेपर खासमध्ये वाचतोय, बाकी काही विषय नसतोय. आणि एक नाही पेपरामधला अनेक मला एक नाही एक पान आवडते आपलं, लय म्हणजे लय आवडते. ते आहे की नाही आले की नाही काय माहित नाही. हे नाही आहे बहुतेक सांगलीमध्ये असं नाही, पान आलं नाही ते. तर ते पान आलं नाही आज, म्हणजे येते कधी कधी. तर विषय काय झाला माहिती काय, आम्ही आहे की नाही डायरेक्ट सांगलीला चाललोय. मी आणि अनिकेत सांगलीमध्ये, अनिकेतचं थोडंसं काम आहे बारीकमध्ये आणि माझं पण आहे. की गर्दी एवढी झाली की सिग्नल वगैरे लय आता, तरी पण एवढी गर्दी झाल्या. तर नाही सांगली चाललोय, तर डायरेक्ट वेळ जाणार आहे. तर आहे की नाही चल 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 लागले चल.
तर विषय काय झाला माहिती आहे काय, इथंच आपलं काम आहे, याच्यामध्ये काय तर ऑफिस आहे, काय तर ऑफिस आहे, मग आपलं तिथंच काम आहे. तर इथे व्हिडिओ करून अलाउड नाही, तरी पण इथं करायचं आणि डायरेक्ट बॅकआउट करायचं. तर चला. तर मित्रांनो, सांगलीतलं काम झाले सगळं, 5 मिनिटाचं काम होतं, अर्धा एक तास झाला तिथं. आणि कोर्टा बिर्टाचं काम असं असतंय, तर इथं डायरेक्ट घरला झाले. तर चला. तर विषय झाला माहिती काय, तर विषय झालाय ब्लॉगर गुरु आहे की नाही, आम्हाला सांगायला वडापाव, पाव वडा.
ए गल्ला किती गल्ला किती गल्ला गल्ला किती?
तर आता खाऊन येणार आहे आम्ही. तर आम्ही पाव वडा खायला चाललोय आता क्वालिटीमध्ये. चला. तर काकांच्या इथं वडापाव खायला होते, कार्तिकच्या इथं क्वालिटी वडापाव मिळते.
किती झाले?
तर मित्रांनो, विषय काय झाला माहिती काय, संध्याकाळी आपल्याला पण जेवायचं नियोजन आहे, इलेक्शन आहे ते पण, मग आता तिकडे चाललोय आणि चौघ पाच जण आहे. तर आता बघूया काय काय विषय. अनुष्का धाब्याला आहे, तिथनं घरापासून जवळच आहे. तर चला, आम्ही आलो होतो अनुष्काला जेवायला. तर काय नियोजन काय काय?
कार्तिक आणि ह्यो तेवढंच आहेत ना आणि दोघंच म्हणजे सहा जण आहेत.
होय, आणि तेवढं दोघंच आहेत. तर विषय काय झाला माहिती आहे काय, ते जेवायला आलोय आणि सोन्याकडनं यायचं जेवण आणि क्वालिटी जेवण आहे. आणि अनुष्का धाब्याला आलोय आम्ही. आता ताटं यायला लागलं आमच्या, तर बघूया काय काय विषय आहे. आणि मी घेतल्या चपाती, म्हणजे चपाती मागवल्या आणि बाकी सगळे हे मागवल्या. इथं अमोल आहे आमच्यासोबत आहेत अमोल, कार्तिक दादा भंडारी आणि निखिल दादा काळे आणि आजचे मंडळ आणि मंडळाचे कार्यकर्ते, मंडळाचे उमेदवार यशोधन साबळे दादा.
चपाती, तेल चटणी चपाती खाणार आहे हर्षा आणि हर्षद बामणे तेल चटणी चपाती खाणार आहेत. भावी नगरसेवक अंकित
तर ताट आलेलं इथं आपलं सगळ्यांचं आणि मी घेतले चपाती आणि यांना सोन्यान घेतलाय. तर विषय झाला माहिती काय, चपाती पाती खाल्ले आणि आता आपला भातचा विषय आहे. क्वालिटी जेवण काय विषय नाही. तर विषय झाला, सगळे फुल जेवल्यात एकदम, काय विषय नाही. तर जेवण कसं वाटलं रे भाऊ? भाऊ अर्धी भाऊ जेवण
नमस्कार. लाव लाव लाव.
जेवण कसं वाटलं?
हा चांगला आहे की.
जेवण निखिल जेवण रे, ए जेवण जेवण.
एक नंबर. वाट काय रे बाबा.
Quality quality quality.
तर आपण दिलेलं जेवण सगळ्यांना आवडले, काय विषय नाही, चांगला आहे जेवण, क्वालिटी, काय विषय नाही, जेवण चांगलं.
हेच लावतो.
तर मित्रांनो, विषय काय झाला माहिती काय, आत्ता जेवण घरला आलोय. आज पण इलेक्शनचं जेवण होतं. तर आहे का नाही भावनो, आजचा व्हिडिओ आहे की नाही तर स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि जाता जाता की नाही आपल्या आयडीला सबस्क्राईब तेवढं करा. आता भेटूया डायरेक्ट नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला.